नमस्कार. 19 फेब्रुवारी ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणून आपण केवळ महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये नाही, तर जगाच्या कानाकोपऱ्यात सगळीकडे साजरी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रामध्येच 250 किल्ले आहेत आणि 250 किल्ल्यांमधले फक्त 10 किंवा 15 किल्ले आपल्याला माहिती आहेत. ज्यावेळेला महाराष्ट्रातले सगळे किल्ले आम्ही संपूर्ण पादाक्रांत केले, ते लोकांसमोर आणले, गिनीजच्या साहाय्याने जगासमोर आणले, त्यावेळेला एक खूप छोटासा विषय, कदाचित महाराष्ट्राच्या दृष्टीने दुर्लक्षलेला विषय, की महाराष्ट्रातले किल्लेच लोकांनी बघितलेले नाही आहेत, तर दक्षिणेतल्या शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचं काय? एक साधा जर हिशोब आपण घातला तर असं बघितलं जाईल की शिवाजी महाराजांचा महाराष्ट्रामध्ये जो भूभाग आहे त्याच्या तिप्पट भूभाग हा आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तामिळनाडू या 3 राज्यांमध्ये, आणि जिथे आज सुद्धा जवळपास 100 ते 112 किल्ले शिवाजी महाराजांचे नोन आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातला जो सर्वात सुंदर किल्ला आहे रायगडचा, त्याच्या शतपटीने सुंदर किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांचे दक्षिणेमध्ये आहेत. आपण महाराष्ट्रामध्ये असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर हे महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे. तिथे असं म्हणतात की तिथे एक ठसा आहे आणि तो शिवाजी महाराजांच्या हाताचा ठसा आहे असं आपण तिथे म्हणतो. ज्यावेळेला दक्षिणेच्या वारीला, असंच मी म्हणेन, कारण शिवाजी महाराज आपला देव आहे आणि त्यामुळे त्या देवाच्या वारीला आम्ही निघालो होतो. आणि त्यावेळेला दक्षिणेमध्ये कर्नाटकमध्ये torgal नावाचा एक किल्ला आहे. किल्ला शोधणं हे सुद्धा दक्षिणेला फार अवघड होतं आणि त्याच्यामुळे आम्ही असं केलं होतं की ज्या जुजबी गोष्टी असतात की इथे कुठे मोठा डोंगर आहे का की ज्याच्यावर बांधकाम आहे, असं आम्ही त्या त्या भाषेमध्ये लिहून घ्यायचो. म्हणजे तेलुगूमध्ये, कन्नडमध्ये, असं आम्ही त्या त्या भाषेमध्ये असे काही प्रश्न आम्ही काही काय म्हणूया प्लाकार्ड अशी तयार केली होती आणि त्या तिथे गेल्यानंतर आम्ही तिथल्या लोकांना दाखवायचो. आणि त्यामुळे ज्या वेळेला हा जो तोरगळचा किल्ला आहे, ह्या तोरगळच्या किल्ल्यामध्ये आम्ही दुपारी 3-3:30ला पोहोचलो. तर या तोरगळचा किल्ला भुईकोट आहे, जमिनीवरचा किल्ला आहे, बाजूला खूप मोठा छान त्याला वॉल फेन्सिंग आहे. आणि या किल्ल्यामध्ये किल्ल्याच्या मध्यभागी थोडंसं उंचवट्यावर शहाजी महाराजांचं आणि शिवाजी महाराजांचं देऊळ आहे. हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तिथे त्या किल्ल्यामध्ये राहणारे जे रहिवासी आहेत त्यांनी असे सांगितलं की गेले जवळपास 100 वर्ष त्या ठिकाणी काही कुटुंब अशी राहतात की जे रोज त्या शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये आणि शहाजी महाराजांच्या मंदिरामध्ये तिथे दिवा लावतात, त्याची पूजा करतात. म्हणजे आपण असं म्हणतो की सिंधुदुर्गावर फक्त देऊळ तर असं नाही, तोरगळमध्ये अशा स्वरूपातलं देऊळ आहे. किंवा दक्षिणेमध्ये कर्नाटकमध्ये yalappanayak नावाचा पाळेगार होता. जसं आपण इथे सरदार म्हणतो, तानाजी मालुसरे सरदार होते, बाजीप्रभू देशपांडे सरदार होते, तसं दक्षिणेमध्ये सरदार म्हणजे पाळेगार असं त्यांना त्या ठिकाणी म्हटलं जायचं. ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयाला निघाले त्यावेळेला कर्नाटकमधून जात असताना हे yalappanayak पाळेगार आहेत ते आपले जवळपास 20-25 किल्ले घेऊन शिवाजी महाराजांना जोडले गेले आणि त्यामुळे ते सगळे किल्ले शिवाजी महाराजांच्या दक्षिणेतल्या साम्राज्यामध्ये अचानकपणे आले. तिथला जो एक chitradurga नावाचा किल्ला आपल्याला माहिती आहे, बेंगळूरला जात असताना chitradurga नावाचं एक मोठं शहरच आहे. या चित्रदुर्गमधला किल्ला हा जवळपास 3.5 किलोमीटर लांबीचा किल्ला आहे, अत्यंत सुंदर. chitradurga किल्ल्याच्या बाबतीत आम्ही प्लॅनिंग असं केलं होतं की साधारण एक अर्ध्या दिवसामध्ये आमचा किल्ला संपेल आणि आम्ही गोव्याच्या दिशेने शिमोगा करून पुढे जाऊ म्हणून. परंतु chitradurga किल्ल्यावर आमचा अख्खा दिवस गेला, कारण हे किल्ले इतके सुंदर आहेत, त्या किल्ल्यांवर इतकी बांधकामं आहेत बघण्यासारखी. बेंगलोरच्या अलीकडे madhugiri नावाचा एक किल्ला आहे. हा किल्ला तर इतका विलक्षण आहे की आपण आपल्या अलीकडच्या किल्ल्यांवर आपण असं बघतो की साधारणपणे 2-3 माच्या असतात किंवा एक 2-3 त्याचे टप्पे असतात आणि किल्ला संपतो. मधुगिरीवर 7 वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये madhugiri बांधला गेलेला आहे. मधुगिरीवर प्रवेश करणं हे अवघड आहे, कारण असं कुठेतरी वाटतं चांगली एक वाट कुठेतरी जात असते, व्यवस्थित मोठा राजमार्ग असल्यासारखी एक वाट किल्ल्याकडे मधुगिरीवर जाते आणि आपण त्या वाटेने चालायला लागतो, चालायला लागतो, चालायला लागतो. नंतर ती वाट हळूहळू हळू छोटी होते आणि अचानकपणे कुठेतरी झाडांच्या मागे गायब होते. म्हणजे पहिल्यांदी त्या किल्ल्यावर आत जाणं हेच भयंकर मोठी अवघड गोष्ट. मधुगिरीवर तिथपर्यंत आम्ही गेलो, चकवा असं त्याला त्या ठिकाणी म्हणतात, तिथे आम्ही चकलो. आम्ही चौघेच जण असल्यामुळे आम्ही परत मागे आलो आणि परत किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार शोधायला लागलो. अचानकपणे एके ठिकाणी एक छोटासा दरवाजा दिसला. त्याला कोणी म्हणणार पण नाही की एवढ्या मोठ्या किल्ल्याचा हा दरवाजा आहे, कारण आम्ही ज्यावेळेला तिथे गेलो त्यावेळेला फक्त एक माणूस आत जाईल एवढाच दरवाजा त्या ठिकाणी होता. आत मान घालून जेव्हा आम्ही पलीकडच्या बाजूला गेलो तेव्हा लक्षात आलं की आतल्या बाजूला पसरलेला एक विराट madhugiri हा त्या ठिकाणी उभा होता. त्याच्यानंतर संपूर्ण किल्ल्यावर हे 7 वेगवेगळ्या तटबंदी आहेत, एकातून दुसरं, दुसऱ्यातून तिसरं, चौथ्यातून पाचवा जाणारा जो तटबंदी आहे ही संपूर्ण शिळा आहे, कातलेली शिळा आहे. असं करत करत 6 वेगवेगळे टप्पे पार करून झाल्यावर मधुगिरीवर सगळ्यात वरचा जो टप्पा आहे ज्याच्यावर राजाच्या राजवाड्याचे जुने अवशेष आहेत. आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला की त्या 7व्या वरचा जो टप्पा आहे त्या टप्प्याला कुठल्याही प्रकारचं फेन्सिंग नव्हतं, फक्त मैदान होतं, वरती एक पाण्याचं झरा आला होता त्यावेळेला तिथे काही नव्हतं, परंतु 7व्या टप्प्यावर कुठल्याही प्रकारे त्याला तटबंदी नव्हती. खाली आल्यानंतर रात्री ज्यावेळेला मधुगिरीच्या खालच्या गावामध्ये ज्यावेळेला जेवत होतो त्यावेळेला सहज गप्पा मारताना तिथे एक इंग्लिशमध्ये आमच्याशी संवाद साधणारे गृहस्थ होते, त्यांना विचारलं की 7व्या टप्प्यावर तटबंदी का नाही आहे? ते म्हणले तिथे पोचलं तर पाहिजे कोणीतरी, 6व्या टप्प्यांपर्यंतच पोचेपर्यंत शत्रू नामोहरम व्हायचा आणि त्याला तिथे कापून काढलं जायचं, आणि त्यामुळे 7व्या टप्प्यावर जिथे राजाचा राजवाडा असायचा तिथे तटबंदीची आवश्यकताच राजाला कधी वाटली नसेल आणि त्यामुळे तिथे तटबंदी नाही आहे.
आपण दक्षिणेमध्ये जेव्हा जर रेल्वेने जायला लागलो तर एक आंध्र प्रदेश वगैरे सुरू झाल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की आजूबाजूच्या डोंगरांवर प्रचंड मोठ्या शिळा आहेत. आपण बघितलं असेल की दगडांवर दगड, दगडांवर दगड असे नुसते ठेवलेले असतात. koppar आणि bahadurbanda हे जे दोन्ही किल्ले आहेत ते अत्यंत सुंदर किल्ले आहेत आणि संपूर्णपणे या नैसर्गिक शिळांचा उपयोग करून बांधले गेलेले किल्ले आहेत. म्हणजे koppar किल्ल्यावरचा जो प्रवेशद्वार आहे त्या अशी एक प्रचंड मोठी शिळा, दुसरी एक प्रचंड मोठी शिळा, खाली एक तिसरी आडवी तिडवी पडलेली मोठी शिळा, या तीन शिळांचा असा एक छोटासा त्रिकोण तयार झाला आहे. कोणाला वाटणार सुद्धा नाही की हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे. किंवा अजून एक महत्त्वाचा किल्ला म्हणजे तिथला vellore चा किल्ला. vellore चा किल्ला हा भुईकोट किल्ला आहे आणि त्यामुळे vellore च्या किल्ल्याला आजूबाजूला खंदक आहे, जो आजही खंदक सुरू आहे. ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज दक्षिणेमधनं परत येत होते त्यावेळेला त्यांनी vellore चा किल्ला बघितला. हा किल्ला आपल्या साम्राज्यामध्ये, आपल्या स्वराज्यामध्ये असला पाहिजे असं जेव्हा शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं, परंतु त्या ठिकाणी थांबणं शक्य नव्हतं कारण फार वेळ दक्षिण दिग्विजयामध्ये महाराज होते, त्यांना रायगडवर परतायचं होतं आणि त्यामुळे त्यांच्या सेनापतींना त्यांनी त्या ठिकाणी तिथे थांबवलं आणि त्यांना सांगितलं हा किल्ला तुम्ही घेऊन या. तो किल्ला ज्यावेळेला तिथे घेण्याचा यांनी प्रयत्न केला तो किल्ला काही पटकन ताब्यात येईना, कारण खंदक होता, आत जाणं शक्य नव्हतं. त्यावेळेला vellore च्या किल्ल्याच्या जवळच दोन टेकड्या होत्या, साजरा आणि गोजरा. त्या साजरा आणि गोजरा या दोन्ही ज्या टेकड्या होत्या त्या टेकड्यांवर शिवाजी महाराजांच्या सेनापतींनी तिथे किल्ले बांधले, तिथे वर तोफा चढवल्या, तिथून तोफा खाली vellore च्या किल्ल्यावर डागल्या आणि vellore चा किल्ला घेतला गेला. किंवा शिवाजी महाराजांचा दक्षिणेकडचा एक किल्ला आहे, त्या किल्ल्यावर तर जवळपास 350 मंदिर आहेत, छोटी मोठी छोटी मोठी मंदिरं, 350 मंदिरं त्या शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर आहेत. एक अत्यंत महत्त्वाचा शिवाजी महाराजांच्या तिकडचा किल्ला म्हणजे जर आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची दक्षिणेकडची राजधानी जिंजी ही राजधानी होती महाराजांची, मराठा साम्राज्याची. आणि जिंजीचा किल्ला हा जसं मी असं म्हणेन की रायगड जर तुम्ही बघितला असेल तर 100% आयुष्यामध्ये एक, असं आपण म्हणतो ना की या आयुष्यामध्ये एक गोष्ट तर नक्की करायला पाहिजे, कुठली गोष्ट, तर मला असं वाटतं वेळात वेळ काढून जिंजीचा किल्ला जो पॉंडिचेरीच्या जवळ आहे तो किल्ला मात्र कधीतरी आपण निश्चित बघून येऊया. कारण जिंजीचा किल्ला हा एक किल्ला नाही आहे, जिंजीच्या प्रचंड मोठ्या पसरलेल्या किल्ल्यामध्ये तीन किल्ले आहेत, राजगिरी, चंद्रगिरी आणि अजून एक तिसरा किल्ला जो आता पूर्णपणे पडलेला आहे, त्या किल्ल्यावर काही नाही आहे. परंतु चंद्रगिरी आणि राजगिरी या दोन किल्ल्यावर अत्यंत सुंदर बांधकाम आहे. राजगिरीचा किल्ला चढून जायलाच आम्हाला 2.5 तास लागले होते. फार किल्ला अवघड नाही आहे, परंतु बांधकाम त्या किल्ल्यावरचं, जिंजीच्या किल्ल्यावरचं बांधकाम अमेझिंग आहे. जिंजीचा दुसरा जो किल्ला आहे चंद्रगिरी जो आहे तो किल्ला सुद्धा असाच फार सुंदर आहे. महाराष्ट्रातले किल्ले ते उद्ध्वस्त अशामुळे आहेत की शिवाजी महाराजांवरची आक्रमणं झाली, मुघलांची झाली, आदिलशहांची झाली. शिवाजी महाराजांनी आयुष्यभर आक्रमणांशी झुंजत झुंजत आपलं आयुष्य जगलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक किल्ल्याने मोठी युद्ध बघितलेली आहेत. आणि या युद्धांमुळे म्हणजे जसं उदाहरणार्थ रायगड ज्यावेळेला महाराजांच्या हातातून गेला, ज्यावेळेला मुघलांनी रायगड घेतला त्यावेळेला रायगडवरचा दफ्तरखाना 8 दिवस जळत होता असं म्हणतात, किंवा मुघलांनी शिवाजी महाराजांचं तख्त फोडलं असं म्हणत होतो. त्यामुळे हे सगळे जे किल्ले आहेत हे भयंकर दुरावस्थेमध्ये आहेत.
सुदैवाने असं आपण म्हणूया की छत्रपती शिवाजी महाराजांचा एक जबरदस्त हिमालयासारखी भिंत दक्षिणेमध्ये इथे महाराष्ट्रामध्ये उभी होती की मुघल आणि त्यांचं जे विराट तांडव असलेलं जे एक दुराचारी साम्राज्य होतं हे दक्षिणेतल्या किल्ल्यांपर्यंत पोचूच शकलं नाही आणि त्यामुळे तिकडचे किल्ले खूप चांगल्या प्रकारे शिल्लक राहिले. एक तिथला किल्ला तर फार सुरेख, माझा एक खूप छान, म्हणजे खरं छान आत्ता मी म्हणतोय त्यावेळेला पाचावर धारण बसली होती, कारण असंच संध्याकाळी 6 वाजताच्या दरम्यान आम्ही एका जंगलामध्ये शिरलो आणि दिवसभर 1-2 किल्ले आम्ही केलेले होते. त्याच्यामुळे आता पुढच्या एका ठिकाणी आम्हाला गावाला जायचं होतं, एका ठिकाणी गावात पोचायचं होतं. आम्ही त्या गावात जाऊन माझ्याकडे सगळ्या आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या नॅशनल लेवलच्या परमिशन असल्यामुळे त्या परमिशन्स आम्ही दाखवायचो आणि पोलीस स्टेशनमध्ये रात्री मुक्कामाला थांबायचो. तर संध्याकाळी 6 वाजता आम्ही त्या जंगलामध्ये शिरलो, 9 वाजता आम्ही त्या गावात पोचलो आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये गेलो. पोलीस स्टेशन काय संपूर्ण गावच बंद होतं, तिथे कुठल्याही प्रकारे गावात काही हालचाल नव्हती, सगळे दिवे बिवे बंद होते, पोलीस स्टेशनसुद्धा बंद होतं, चिडीचूप, काही एक दिवा फक्त लागलेला होता. आम्ही दरवाजा ठोकवला, आतमध्ये पोती ठेवलेली होती सिमेंटची दरवाजाला लावून, ती सिमेंटची पोती हळूच हलवली त्यातल्या पोलिसांनी, दरवाजा उघडा केला आणि आम्ही आतमध्ये गेलो आणि आम्ही सांगितलं असे असे आलोय. तर ते पोलीस म्हणाले नशीबवान आहात तुम्ही अक्षरशः म्हणाले. मी म्हटलं काय झालं? ते म्हणले तुम्हाला 6 वाजता साधारणपणे एक जंगल लागलं का म्हणाले, त्या जंगलातून तुम्ही 3 तास आलात. हो म्हणलं. तर ते म्हणाले तुम्ही अशा प्रदेशातनं आलाय की तो संपूर्ण प्रदेश हा कंप्लीट डार्क नक्षलाईट एरिया आहे आणि प्रत्येक गाडी नक्षली तिथे अडवतात, त्या प्रत्येक गाडीमध्ये काय आहे ते बघतात आणि नंतर खात्री झाल्यावर सोडून देतात. तुमच्याकडे लॅपटॉप आणि हे मोबाईल, वॉकी टॉकी हे सगळे पोलिसांच्या परमिशन हे सगळं बघून ते 100% तुम्ही इथे येऊच शकला नसतात. आणि त्यामुळे ते सगळं केल्यानंतर ते म्हणाले की तुम्ही आमच्या इथे सुरक्षित नाही, आमच्या इथे तुम्ही राहू शकत नाही, आम्ही तुम्हाला ठेवू शकत नाही, मोठी जोखीम आहे. तर तिथे जवळ एक तालुक्याचं ठिकाण होतं, त्यांनी ते म्हणले आम्ही वायरलेसवर तिथे कळवतो, तुम्ही तिथे जा. आता 3 तास आम्ही प्रवास करून इथे आलो होतो, आम्हाला त्यावेळेला भीती वाटली नव्हती, परंतु आता आम्हाला कळलं होतं की ह्या नक्षलवादी एरियामध्ये, त्यामुळे पुढे 15 मिनिटाचा प्रवास करणं आम्हाला फारसं भयंकर, आम्हाला तो 15 मिनिटांचा प्रवास होता. पण तो 15 मिनिटांचा प्रवास करून तिथे पोचलो आणि तिथला जो पोलीस इन्स्पेक्टर होता तो पोलीस इन्स्पेक्टर आम्हाला म्हणला की आमच्या गावात पण एक शिवाजी महाराजांचा किल्ला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी 7ला उठलो आम्ही आणि जेव्हा फ्रेश होण्यासाठी आम्ही त्या पोलीस स्टेशनच्या अंगणामध्ये ज्या वेळेला आलो त्यावेळेला पोलीस स्टेशनच्या मागेच एक प्रचंड मोठी शिळा दगड असा कडाच्या कडा होता आणि त्या कड्यावर तो वर किल्ला दिसत होता. त्या yalappanayak हा जो कर्नाटकातला जो सरदार पाळेगार तिथे होता त्याचाच वंशज त्या गावामध्ये तिथे मागे राहत होता. त्याला त्या पोलीस अधिकाऱ्याने शेतामधून बोलवून आणलं आणि तो तिथे आला आणि त्याने ज्यावेळेला yalappanayak हे आपले किल्ले घेऊन शिवाजी महाराजांना मिळाले आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात किल्ले महाराजांकडे आले म्हणून परत येत असताना शिवाजी महाराजांनी yalappanayak यांना रायगडावर बोलवून नेलं आणि त्यांचा सत्कार केला होता रायगडावर काही पत्र आणि एक तलवार देऊन. तर ते पत्र, त्याची झेरॉक्स कॉपी आणि तलवारीची प्रतिकृती अशा त्या किल्ल्यावरच्या लोकांनी आम्हाला तिथे दाखवली की हे बघा, हे महाराज आमच्या इथे येऊन गेले होते म्हणून.
किंवा अजून एक छोटीशी घटना छान, असंच एकदा संध्याकाळी एका गावामध्ये आम्ही शिरलो आणि 6:30 वाजले होते, अंधार पडायला लागला होता. अचानकपणे एका ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पथ असं आम्हाला म्हटलं, अरे आंध्र प्रदेशमध्ये हे काय छत्रपती शिवाजी महाराज पथ? आणि तिथे थोडं पुढे गेल्यानंतर तर शिवाजी महाराजांचा पुतळा दिसला आणि शिवाजी महाराजांचे फोटो, पोस्टर बिस्टर सगळे लावून होते. तिथे आम्ही चहा प्यायला म्हणून थांबलो, मुद्दा म्हणून महाराजांचाच काहीतरी दिसतंय म्हणून तिथे थांबलो. आणि तिथे लोकांना विचारलं की महाराजांचं महाराष्ट्रामधल्या शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराज पथ, त्यांचा पुतळा, हे सगळं काय? तर तिथल्या त्या चहावाल्याने आम्हाला सांगितलं की महाराष्ट्रातल्या एका साहित्यिकाने त्यांच्या पुस्तकामध्ये असा उल्लेख केला आहे की शिवाजी महाराजांचा जन्म हा तिथे झाला, असा त्यांनी कुठेतरी उल्लेख केला आहे. त्याचा धागा पकडून त्या गावातले जे लोक आहेत ते लोक आजपर्यंत तिथे, त्यांनी तो इतिहास पण बघायची पर्वा केली नाही, शिवाजी महाराज आमच्या गावात जन्मले असं म्हणून त्यांनी शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव तिथे दरवर्षी ते साजरा करतात आणि त्यांनी शिवाजी महाराजांच्या स्मृती त्या ठिकाणी, त्यांना ज्या काही माहिती असतील त्या ऐतिहासिक असतील नसतील वेगळी गोष्ट, परंतु त्यांनी त्या ठिकाणी ते सगळं सांभाळून ठेवलं. शिवाजी महाराजांच्या या सर्व किल्ल्यांवर दोन गोष्टी मोठ्या प्रमाणावर बघायला मिळतात. म्हणजे शिवाजी महाराजांचा किल्ला आहे कशावरनं ओळखायचं तर मारुतीमध्ये दोन प्रकार, एक असतो दास मारुती आणि दुसरा असतो योद्धा मारुती. तर जो योद्धा मारुती आहे ज्याची शेपूट अशी वर उंचावलेली असते, हा या मारुतीची शिल्प ह्या सगळ्या किल्ल्यांवर आहेत किंवा या गणपतीच्या मूर्ती शिळा ज्या आहेत त्या तिथे लावलेल्या आहेत. त्यामुळे हे सगळं जे वैभव आहे ते आपण बघावं आणि या वैभवामधून मग ज्यावेळेला आपण बघू त्यावेळेला लक्षात असं येईल की कुठल्याही प्रकारचे रिसोर्सेस नसताना छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सगळे किल्ले कशा प्रकारे आपल्याकडे घेतले असतील, बांधून घेतले असतील, त्यांचा मेंटेनन्स ठेवला असेल आणि या सर्व किल्ल्यांपेक्षाही मजबूत अशी पोलादी माणसं त्या संपूर्ण कालावधीमध्ये या कर्तृत्ववान महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजाने कशा प्रकारे निर्माण केली असतील हे बघणं, हे मला असं वाटतं आजच्या शिवजयंतीच्या निमित्ताने बघणं हे आपल्या सर्वांसाठीच खूप मोठं औचित्यपूर्ण ठरेल.